आपल्याला विराट अंका एवढ्या गोट्या ठेवून दाखवतोय. बोल बेटा,
एक,
सगळ्यांनी लक्ष द्या. एक गोटी ठेवली तर बोलला का तू? गोटी ठेवल्यावर पण बोलायचं. हा, हे किती आहे आता?
दोन, एक, एक, दोन,
हा, जो लक्ष देतोय ना त्याला समजतंय, आणि जे टिवल्या बावल्या करताय त्यांना अजिबात समजणार नाही.
तीन, तीन, एक, एक, दोन, दोन, तीन,
शाबास.
चार, चार, एक, एक, दोन, दोन, तीन,
नंदिनीचं अजिबात लक्ष नाहीये.
चार, पाच,
परत मोजणे तुम्हाला चुकलेलं ना.
एक, एक, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच,
शाबास. पहा किती छान मस्त आहे तो.
सहा, एक, दोन, तीन, चार, चार, पाच, सहा,
शाबास
सात, एक, एक, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, सहा, सहा, सात,
शाबास. पहा त्याला सांगावं लागतंय का, त्याच्या डोक्यात पक्के बसले म्हणजे तो घरी प्रॅक्टिस करतो.
एक, एक,
लक्ष द्या, ज्यांचं राहिलंय त्यांनी, जे चुकले ते पण.
तीन, चार,
सगळ्यांना समान संधी मिळते. मॅडम सगळ्यांना सारखं शिकवते. जे मन लावून करतात ते पुढे जातात, आणि जे लक्ष देत नाही पूर्ण हा ते अडकून जातात. बरोबर आहे की नाही? आता याच्यानंतर अंकिता किती बेटा?
नऊ,
हा बरोबर ठेवलाय त्याने आठ.
दोन, तीन, तीन, चार, चार, पाच,
पाच
सहा,
सहा. चुकीचं ऐकते आणि चुकीचं बोलते.
आठ, नऊ,
व्हेरी गुड.
दहा, एक, एक, दोन,
थांब, तुला दोन चॉकलेट देईन मी आता. याचं झाल्यावर देते तुला.
तीन, चार, पाच, पाच, छे, सहा, सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ.
नऊ. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. एकाही ठिकाणी चुकला नाही तो. असं मन लावून करायचं.